हॅलो, नमस्ते. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आत्ता आहे नेताजी सुभाषचंद्र हायस्कूल, कोयनानगर, म्हणजे माझ्या शाळेतच आहे. माझं शिक्षण सगळं इथेच झालं आणि या शाळेत आज आलो आहे, कारण इथे आज 1994ची जी 10वीची बॅच होती त्यांचा get Together प्रोग्राम आहे आणि त्यानिमित्तानं तुम्हाला त्या काळचं शिक्षण, त्या काळची शिक्षण पद्धती किंवा त्यांच्या काही जुन्या आठवणी असतील तर त्यासुद्धा आपल्याला आज आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला.
एक नंबर, एक नंबर व्यायामाला तिथं थांबायचं बरं. हा, आठवी वर होता, नववी तिकडं कोपऱ्यात होता आणि तिथं आम्हाला सडाकली होती.
आणि नववी तिकडे होता पुढं कोपऱ्यात दहावी शेजारी.
काय केलं तिथं? हो, काय केलंय?
त्या वर्गापाशी सडकलं, त्या वर्गापाशी आम्हाला तिथं सडकलं होतं तिथं सरांनी.
कोणी सडकलं होतं?
कुठल्या सरांनी?
ते आता त्यांचं नाव सुर्वे, सुर्वे सर.
मग कशामुळे सडकलं?
हे आगाऊपणा वगैरे, आगाऊपणा,
उद्धट उद्धट वागणं.
अच्छा, म्हणजे त्यावेळी मारायचे सर,
उद्धट वागणे. हा, खूप मारायचे, खूप पिटायचे.
आणि आत्ता मारलं तर काय होतंय?
आता नाही, आता नाही, आता शिक्षकच झाले.
शिक्षकच हे होते. व्यायामशाळा कुठं होती काय म्हणला तर इथं?
हा, हे आमचे भरतचं स्थान आहे, ते व्यायामाचं स्थान तिथं वर आहे ते व्यायाम.
व्यायामाचं स्थान आहे.
आता ते लिहिले ना ते ग्रंथालय म्हणजे आजच्या खरेखुरे विद्यालय,
हा हा हा.
तोडायच्या चार चार पाच पाच विटा तोडायच्या, पाच पाच विटा तोडायच्या,
विश्वविद्यालय. हा, तिथं आमचे भरत तिथं व्यायाम करायचे तिथं पूर्वी. हा, तिथं ते पूर्वी ते 200-300 बैठका जोर मारत होते तिथं. ते त्यांचं स्थान आहे तिथं, व्यायामाचं स्थान आहे.
विटा तोडायचं ते.
आणि तिथून ते, आणि इथून आमचा हे जुना वर्ग होता, ह्यो. इथं सातवीचा वर्ग होता. ते सातवीला आम्ही इथं शिक्षण घेतलं आणि इथून आम्ही वर आठवी, आठवी अ, त्याच्यानंतर नववी अ, नववी अ तून आमची तुकडी बदलून आम्हाला ड तुकडीत घातलं होतं
हम्म. का ड तुकडीत का घातलं?
आगाऊपणामुळे. ड तुकडी तिथं आम्ही इथं आलो, तुकडी चेंज झाली आमची त्यावेळेस.
हम्म हम्म हम्म.
मग इथनं तुकडी चेंज झाल्यानंतर ना आम्हाला सर होते SM Patil, SP, BA Patil sir,
B A Patil, LB Shinde sir,
BP Kadam sir, LBS, RR Patil sir, Kale sir, Molawade sir, हे आमचे सगळे गुरुजन होते ते.
LB Shinde sir,
मोळावडे सर. आणि इथं आणि ह्या स्पॉटवर आमचा इथं खेळ चालायचा. इथं खो खो वगैरे चालायचं, कबड्डी चालायची इथं, खो खो कबड्डी.
हम्म हम्म.
इथून आमची ती प्रार्थना असायची शाळा सुटल्या.
तुमच्या काय आठवणी सांगा.
तुमचे अनुभव शेअर करा जरा सर.
ची 1994ची दहावीची बॅच.
ना इकडे परिषद भरली इकडे, इथं म्हणजे मुलाखत.
कॉलेज शाळेचा परिसर, हां, हायस्कूलच्या पाठीमागे आहे इथं घर.
तुमचं घर इथं कुठंतरी मला वाटतं ना. त्यामुळे काय तुम्ही रोज वेळेतच असणार.
पलीकडे मराठी शाळा आहे, ते हायस्कूल. त्यामुळे एवढ्या एवढ्यातच आमचं बालपण गेलेलं आहे बऱ्यापैकी.
हम्म.
त्यानंतर कॉलेज पाटणला.
अहो, सॉलिड मारा की कसा
तुम्ही मार खाल्लाय का शाळेत असताना कधी?
शाळेत न मार खाता असा घडला असा कोणी विद्यार्थी आहे का? सापडूनही शोधूनही सापडणार नाही तसा.
हे खो खोचं ग्राउंड बनव, ते व्हॉलीबॉल तिकडे असायचं काय.
हा.
सगळ्यांनी असा करा, तसं फोटो आला पाहिजे. काय तू येतोय का?
वैशू आल्यावर होणार आहे त्याचं. नाही नाही, चुकला.
अरे मी फोटो घेताना असा व्हायला पाहिजे.
खो खो चालायचा आणि इथं आमच्या मॅडम आम्हाला इथं.
प्रेमा पाटील दहावी अ. मनीषा पाटील दहावी अ. रुपाली सूर्यकांत शिंदे अ. रुपाली शेटे दहावी अ. अर्चना कुटे दहावी अ. सुवर्णा साळुंके दहावी अ. संगीता कदम दहावी अ. वैशाली पाटीलकर दहावी अ. माधुरी राजपूत दहावी अ. दहावी अ.
संतोष कदम दहावी क. शैलेंद्र शेलार. विठ्ठलराव शेळके. सतीश कदम दहावी अ. दहावी अ.
संतोष घोणे.
राजेश शेलार दहावी अ.
योगेश भोसले.
दत्तात्रय तायशेटे.
अमित बिरजे दहावी अ.
राजेश सामंत.
नमस्ते नमस्ते, कसे आहात सगळे? बसा. कदम आलाय का? कदम उभा राहा. बस. मुलांनो, कालचा अभ्यास तुम्ही आणलाय का? कुणी नाही आणला अभ्यास?
मी तुम्हाला परवाच दिलाय. मी कालचा अभ्यास परवाच दिलाय तुम्हाला.
अरे गाढवा, कालचा अभ्यास परवा चालत नाही.
का बरं? कालचं मटण आज चालतं, मग परवा
योग्या, असं बोलू नकोस.
कसं बोलायचं मग सर?
तू शाळेत आहेस योग्या.
मग तेच.
मग
सर
बर, कुणी कुणी अभ्यास आणला नाही हात वर करा. हा चला, त्यांना दोन दोन छड्या मिळणार आहेत. कदम, छडी घेऊन ये.
आणि एक चिडे दोघांना दोन कसे द्यायचा?
हा बर, कालचा अभ्यास ज्यांनी आणला त्यांनी दाखवा मला. ओके ओके, ठीक आहे. आणलाय ना नक्की? Okay okay okay. ABCD तुला म्हणता येते का? तुला ABCD म्हणता येते का? ये ये, ये पुढे.
पुढे पुढे या. पुढे ABCD म्हणून दाखव. या. म्हणून दाखव सर्वांना ABCD. चुकलं तर मार देणार बरं. हा.
गॉगल काढायचं सर.
तुला गॉगल कुणी घालायला सांगितलं होता?
डोळे आले sir.
कंपाचा चोरून आणलास का काय? ठेव.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T Z.
नाही तुला. शैलू ये. चला ABCD म्हणून दाखव तू एकदा. त्याला म्हणून दाखव जरा. त्या गाढवाला येत नाही ABCD. हा.
A B C D E F G H I J K L M N O P Q R S T U V W X Y Z.
Prema पुढे ये.
मला असं काय बोलू?
हा चल प्रेमा, तुला बेचे पाडे पाठ आहेत का? पाठ आहेत का बेचे पाडे? हा, तीनचा पाडा म्हणून दाखव बरं तू एकदा.
तीन किती? 3 2 7, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30.
छान. बघा ती अभ्यास करते दररोज म्हणून तिला येतात पाडे. तुम्ही अभ्यास
वेळ मिळत नाही सर.
किती वाजता उठतोस?
पहाटे 3:30 वाजता सर.
कशाला उठतो 3:30 वाजता? सकाळी उठून सगळ्यांना उठवतोस. हा, एकटाच उठत जा की. आज आपण सर्वांची हजेरी घेऊया. बघूया आता कोण कोण हजर आहे. संतोष घोणे
Yes sir.
उभा राहायचं, उभा राहून बोलणार.
हजर.
सर. प्रेमा पाटील,
दोनच नाव आहेत का फक्त?
रुपाली, काय आहे आडनाव? रुपाली, रुपाली कोण आहेत आपल्याकडं? काय एकच आहे. हा, रुपाली शेट्टे. ओके. अमित बिरजे.
हजर सर.
अरे उभा राही का गड्या? खाली का बसून बोलतोय? उभा राहताय ना का तुला? Manisha Salunke, very good. Siddharth, Vaishali Deshmukh, Siddharth, Rajesh Sambar.
Sir.
असं काय करते रे?
सर, नवी विद्यार्थिनी आहे
हा?
हो, लेट कवर, लेट कवर.
ती. सर,
आहेस नवीन?
हो सर.
इकडे
हो सर.
लेट का आलीस? कसलं काम होतं? हा, कान पकड.
विचार.
कान काढला. 1, 3, 3. बस बस बस.
अजून एक, अजून एक.
मग खूप काढल्यात, बस झालं. तुला 3 काढल्या तरी 10 काढल्या जाऊन नाही. शिक्षा मिळाली तिथे तुला. दत्ताताई शेटे,
असं
मनीषा पाटील, कदम, कदम इकडे, कदम इकडे. न विचारता तू कुठे गेला होता?
संतोष.
हा? मोबाईल घेऊन येतो सगळ्या मोबाईल, शाळेत मोबाईल बरं. हा, अंगठे पकड, अंगठे पकड, पकडलं ना. हा, 2 मिनिटं अंगठे पकडायचे तसे. रात्री येतोपर्यंत अंगठे पकडायचे. विठ्ठल शेळके,
Yes sir.
हा मोबाईल तुझा मोबाईल. जा जा जा, जा बस जागेवर, पुन्हा जायचं नाही न विचारता बाहेर. सुरेश कदम,
Yes sir.
तुझा रोल नंबर किती आहे? Roll number. Ram Shelar, Ram Shelar का नाही आला? तुझ्याच गावचा ना? तुझ्याच गावचा ना?
हो.
का नाही आला? पोट दुखतंय. बरं, ठीक. भरत वाघमारे, Shailendra Shelar आलाय, आलाय, ठीक.
Yes sir. Yes sir.
संतोष चाळके
संध्याकाळी येणार आहे.
नाही, कुठे गेले?
लेट लेट येणार आहे, लेट.
शाळेला.
शाळेत कुठे गेलाय?
नाईट शाळेला, नाईट शाळेला.
एसटी चुकली का? बरं बरं. अभिजित पाटील,
ते पण संध्याकाळी येणार आहे.
प्रेमा काय? आज आपण मराठी विषय शिकूया. चला पुस्तक काढा सगळ्यांनी, पान नंबर 20 काढा.
सर.
लघवीला जाऊन येऊ का?
सर.
आपले आताच झाले. कुणाच्या कविता पाठ आहे मराठीची?
कविता आपल्या शाळेत नव्हती सर.
हे बोललो ना, हे कार्ट आपल्या शाळेत घेतले ना, आपला सगळा डिस्टर्ब करताय, शिकू बी देत नाही, मध्येच काहीतरी बोलतोय. अरे कविता म्हणजे धडे, आपल्या मराठीच्या पुस्तकातली कविता असं आहे.
काव्य, काव्य.
धडे आणि कविता असतात, असतो का नाही पुस्तकामध्ये? त्याच्यामध्ये कविता म्हणायची.
धडे म्हणजे मुलं, कविता म्हणजे मग
धडे म्हणजे मुलं नाही, कविता म्हणजे कवीनं हा, बरोबर बरोबर. उभा राहून सांग, उभा राहून, उभा राहून हा, सुरात मध्ये उभा राहून सांग, सुरात.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला मोठा, पाऊस आला मोठा.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
माझे पडते भरी, सरांनी धावून पडते गेले वाहून.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
ए तू उभा राहा, उभा राहा, योग्या उभा राहा. हा, जॉनी जॉनी येस पापा म्हणून दाखव.
आपल्याला नव्हती.
Went up the hill. Will you get up the?
Very good. चांगल्या प्रकारे आपण या ठिकाणी लहानपणीचे दिवस या ठिकाणी जागृत केले, जागे केले आणि तुम्ही सर्वांनी चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये सहकार्य दिलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आपला क्लास इथंच थांबूया.
नको सर, भूक लागली. हा, आम्ही पहिल्यापासूनच तिघीच एका बेंचवर बसायचो. ते 10th पर्यंत आम्ही तिघीच होतो. आणि अशा आमच्या भरपूर गमती जमतीत की एकदा असंच आम्ही शाळेत क्लास म्हणजे सुरू असताना आवळा खात होतो.
गव्हाणे सरांचा
गव्हाणे सरांचा पिरियड सुरू होता आणि त्याच्यात काय झालं की खात असताना ते सरांचं आमच्याकडे लक्ष गेलं आणि आम्हाला उठवलं आणि ते बडबड भरपूर आमच्याशी बडबड केली, तरी लक्ष आमचं नव्हतं त्यांच्याकडं. आणि हिने प्रेमाने तोंडातली बी काढली आणि म्हणली, हे बघ मी याची मुंज केली. तर त्याच्यावरून आम्ही तिघी एवढं हसलो की त्या सरांनी आम्हाला बहुतेक वर्गाच्या बाहेर काढलेलं की म्हणजे एवढं. आणि पुढं ना आमच्या कोण बसायचं, सुजाता बसायची आणखी पाटकर आणि कोण क्षीरसागर असायची ना. तर त्या बसल्या की आम्ही खाली कंपोस्ट ठेवायचो किंवा असा आम्ही भरपूर दंगा होल केलाय आम्ही. दंगा म्हणजे अभ्यास कमी आणि दंगा जास्त एवढा माहित होतं ते आम्ही केलाय म्हणजे एवढा दंगा.
माझं मॅथ्स काय एवढं चांगलं नव्हतं, पण फायनल एक्झाम जवळ आली तरी ना रात्रभर हिच्या घरी बसून मॅथ्सची प्रॅक्टिस करून घ्यायची. ही मनीषा मला फार मदत करायची त्या बाबतीत, म्हणूनच मग मी पास झाले.
आणि त्या ह्याच्यामध्ये SM Patil सरांची खूप भीती वाटायची, कारण की ते असं बघितलं तरी असं जरासं थरथर व्हायचं असं.
कुठले?
SM Patil sir science शिकवायचे.
अच्छा, त्यांची भीती वाटायची का?
हा.
आणि सगळ्यात चांगले सर कुठले होते?
होते सगळ्यात चांगले sir R R Patil sir.
R R Patil sir. आणि स्ट्रिक्ट सर ते SM Patil.
आणि SM Patil sir, yes. ते
आणि पीटीचे म्हटले तर सुर्वे सर पण, सुर्वे सर पण होते.
सरांचा जास्त येत होता.
हो, ते पीटीच्या वेळी जास्त यायचा. आणि त्याच्यात बंड्या आणि राम सुर्वे ते ढोल वाजवायचे आणि अंगठे धरायला लावलं ना की ते अगदी वर करायचे, पाय धरून असं व्हायचं.
वर
मग त्यावेळी जरा राग यायचा.
शाळेतील माझा सर्वात लाडका मित्र भरत वाघमारे हा होता. तो भरत माझ्यावर इतकं संतोषवर प्रेम करायचा की शाळा सुटली, दप्तर घरी टाकलं की पहिलं माझ्या घरी यायचा. तो आंघोळ सुद्धा संतोषला घालायचा, तेल लावायचा, भांग पाडायचा, एवढं त्याचं संतोषवर प्रेम असायचं. शाळेला आम्ही दोघं खांद्यावर एकामेकाच्या खांद्यावर हात टाकून यायचो, शाळेत बसायचं, शाळेतल्या मौज मजा मस्ती. शाळेत घरी आम्हाला सांगायचे शाळेत जावं अभ्यासाला, आम्ही इथं आलो की अभ्यास आमचा वेगळा चाललेला असायचा. आलं की पहिले इथं झोप काढायची शाळेत, 1-2 तास झोपायचं, मग नंतर 10वीचा अभ्यास असायचा, 9वीला वॅकेशन चालू व्हायचं. त्यामुळे ते भरत आहे ना इतका प्रेम करायचा की तो मी त्याला सांगायचा ना, अभ्यास कर भरत, अभ्यास कर. अहो माझं डोकं चालत नाही संतोष अभ्यासात, तू जसंही करतोय तसं नाही.
व्यायाम व्यायाम.
मला व्यायाम व्यायाम सारखा व्यायाम, भरतला सारखा व्यायाम, 100 बैठे का 100 जोर, असं त्यांचं सारखं ते व्यायामाचं चाललेलं असायचं भरत. पण खूप प्रेम, खूप 5 विटा पोड, 2 विटा पोड असं त्याचं एक चालायचं भरतचं एका हाताने.
विटा विटा पडायच्या, 5 विटा पडल्यात एका हाताने.
आणि गाणी म्हणायचं त्याला फार वेड होतं, गाणी सुंदर गाणी म्हणायचं आणि त्या गाण्यासाठी तो मार पण तेवढाच खायचा सरांचा.
करमणूक केंद्रात
म्हणून केंद्रात गाणी वगैरे म्हणायचा, शाळेत बेंच वाजून गाणी म्हणायचा, फार आवड होती वगैरे. त्यामुळे ते भरतचं जेवढं माझ्यावर प्रेम नाही आणि अजून असंच प्रेम आहे त्याचं, अजून सुद्धा असं एकत्र यायचं म्हटलं की तो पहिल्यांदा मला विचारतो.
तुम्ही दोघांनी कधी मार खाल्लाय का एकत्र?
नाही नाही नाही.
दोघं एकत्र असं मार नाही, आलटून पालटून खाल्लंय, आलटून पालटून. एकदा त्यानं मार खायचा, एकदा मी खायचा. सोमवारी त्यानं खाल्ला की मंगळवारी मी खायचा, बुधवारी त्यानं खायचा, गुरुवारी मी खायचा. असायचं फक्त मधनं शाळा बुडवून आम्ही आपलं दप्तर खाली बेंच खाली ठेवायचं आणि पळून जायचं. ते शाळा सुटायच्या आधी एक 5 मिनिटं यायचं. मग तेव्हा आम्हाला सुर्वे सर असायचे, मग सुर्वे सर आम्हाला शिक्षा करायचे. मग ते शिक्षा केली की आम्हाला त्याचे अंगठे धरायला लावायचे.
अंगठी धरायला लावायचे.
मग काय एखादं चुकलं की त्यांच्या मुखातनं एक शब्द यायचा, ए सोंड्या तुला कळत नाही का, कुठे गेला होता सकाळ धरून, शाळेत नाही नाही दप्तर इथं कुठे गेलते फिरताय. मग तेव्हा आम्ही त्यांना सांगायचं सर चुकलं आमचं, आम्ही इकडे गेलो होतो, पोट दुखतंय, पाय दुखतोय, असे काहीतरी कारण सांगून आम्ही करतो.
आणि यशस सर कसे मारायचे सांग की मेहंदीच्या काठीने. यशस पाटील.
त्यावेळेचे आमचे आवडते शिक्षक बघा SM Patil,
D Patil.
BP Kadam sir, Salunke sir, त्यानंतर Gavhane sir, Bhasme sir, हे खूप आमचे आवडते सर होते. खूप छान वाटतं, असं वाटतं आम्ही त्यावेळेस परत 1994च्या सालमध्ये आम्ही परत पदार्पण केलं असं वाटतं, असं वाटतं परत.
खूप छान वाटतंय असं वाटतंय.
म्हणून तर म्हटलंय ना ते लहानपण देगा देवा, यासाठी आम्हाला परत तिथे 1994 सालच्या बॅचमध्ये आल्यासारखंच वाटतंय परत.
ते दिवस पूर्ण यावेत परत.
एक SS Patil सरांची एक मला प्रसंग आठवतो की आम्ही मानाईनगरवरून बसने आम्ही मानाईनगरवरून नवच्या गाडीने यायचो. मी, राम शेलार, अरुण लाड, आणखी बळीराम शेलार, आम्ही आणि संतोष चाळके, आम्ही 5 जण यायचो. आम्ही एका बेंचवर तिघं जण बसायचो, मी, राम शेलार आणि बळीराम शेलार. तर एक दिवस आम्ही असंच आलो, SS Patil sir वर्गात होते, आम्हाला वर्गात घेतलं त्यांनी, पण आल्या आल्या पहिल्यांदा सुरुवातीलाच बोलले, तुमचं रेणुसूत्र पाठ आहे का सांगा, पाण्याचं रेणुसूत्र काय, ऑक्सिजनचं रेणुसूत्र काय. आम्हाला गाडीतून प्रवास करताना येण्या जाण्यात जवळजवळ 2-3 तास जायचे आणि घरात जाऊन अभ्यासाला खूप कंटाळा यायचा, अभ्यास करायचो नाही आम्ही. आमचे काही रेणुसूत्र पाठ नसायचे. मग आम्ही तिघं चौघच फक्त जे नवच्या गाडीने यायचे किंवा काय, तिघं चौघच इतका मार खायचो त्या SS Patil सरांचा की अक्षरशः प्रत्येक वेळी त्यांचा तास असला की आम्ही काहीतरी निमित्त करून आम्ही त्या कोपऱ्यावर एक वाट होती जायला, तिकडं कोयनेच्या स्टँडवर जायला, त्या रस्त्याने आम्ही तिकडे कोयनेच्या स्टँडवर जायचो आणि एक तास टाइमपास करायचो आणि मग नंतर यायचो आणि वर्गात बसायचो. का तर SS Patil सरांचा तास आहे, आता आपल्याला खरोखर मार खावा लागणार, आपलं रेणुसूत्र पाठ नाही आहे. कारण त्यांचा आल्या आल्या वर्गात पहिल्यांदा रेणुसूत्र पाठ आहेत का नाही याच्यावरच भर असायचा. ती खूप
चित्रकलेला बसमे सर होते, बसमे सर दर शनिवारी त्यांचा तास असायचा सकाळी. चित्रकला म्हणलं की आमचं म्हणजे हातच चालायचं असं. हे मेहंदीची काठी आणायची, फोडायचे धरून चित्रकलेला. SS Patil sir असायचे तसेच मेहंदीची काठी आणायची, मारायचे. आम्ही ढ ना, आम्हाला काय येत होतं त्यावेळी, मागे लपून बसायचं, ए लपलायच का रे,
ए हिरो
हो. <laughs> असं सगळ्या आठवणी आहेत.
बरं, कसं वाटतं एवढ्या वर्षात ना तुम्ही आता इथे शाळेत आलाय आपल्या?
खूप छान वाटते.
खूप छान वाटते. बालपणीचे दिवस आठवतात, असं वाटते की परत ते दिवस यावे यावे दिवस.
यावे.
आत्ताचं लेक्चर झालं, यावरून काय सांगाल? ते तेव्हाचे दिवस आठवले का?
आठवले आम्हाला.
छान वाटलं, असं वाटतं इथून जाऊच नाही, इथून जाऊच नाही.
ही आमची आत्ता 10वीची शाळा. तर पहिली ते 10वी आमचं शिक्षण सगळं कोयनानगरला झालं. मुख्याध्यापक म्हणून आम्हाला घड्याळ सर लाभले. घड्याळ सर त्या गेटमधून आत आले की तिथूनच आवाज टाकला, घाडगे! की घाडगे धावत पळतच पुढं पुढं. एवढा त्यांचा होल्ड होता. त्यांनी चांगली मोड बांधून ठेवली होती. त्यावेळी आम्हाला शिक्षक सुद्धा चांगले लाभले. Gavhane sir, Mahavir sir, SS Patil sir, Salunke sir, असा शिक्षक स्टाफ सुद्धा त्यावेळी चांगला होता. हळूहळू दिवस बदलत गेले, कायापालट होत गेला. पण त्यावेळी ज्या काही गोष्टी आम्हाला बिंबवल्या गेल्या त्या कायमस्वरूपी आम्हाला पुढील जीवनामध्ये मार्गदर्शक ठरल्या. त्यावेळी घेतलेले कष्ट हे आत्ता त्याचंच फलित आहे की जे आम्ही आज चांगल्या पोस्टला कुठेतरी काम करतोय. निश्चितच त्यांनी दिलेले योगदान, त्यांनी आमच्यावर बिंबवलेले संस्कार हे आमच्या कायमस्वरूपी स्मरणात राहतील आणि त्यांनी दिलेली ही शिदोरी कायमस्वरूपी आम्हाला उपयोग पडेल पुढील जीवनात. नमस्ते.
रुपाली मध्ये उभा राहा. सोना पटकन यायचं.
काय झालं, गप्पा झाल्या तुमच्या? काय जुन्या आठवणी काढल्या का?
तिला विचारलं मी की बाबा तुझे मम्मी पप्पा कुठं आहेत किंवा काय बहीण कुठे आहे असं चाललेलं.
अच्छा, विचारपूस चालू आहे का?
आमचं घर होतं, आम्ही एकत्र होतो <laughs> राहिला.
आम्ही असताना आमचे पप्पा क्लास टीचर होते मॅथचे.
हा हा
इथं मग दहावीचा वर्ग त्यांच्याकडे असायचा.
दंगा करू आम्ही.
खूप छान शिकवायचे.
आम्ही काय असं काय ते, पहिला नंबर आमचा कधी आलाच नाही, आम्ही कधी अपेक्षा पण केली नाही.
कोणाची भांडण झाली की मला पुढे न्यायचं, चल तू भांडला मला.
भांडायला मात्र आम्ही संध्याकाळी स्टडीज असली की चणे फुटाणे खायचे, कोणाला मारायचे, ते काम आमच्याकडे. आमचे पप्पा मात्र 9 वाजता येऊन बसायचे. स्टडीज पोरं पोरी येणार आहेत बाबा, आपण घरी घेऊन जावं, मग पप्पा आमचे येऊन बसायचे.
कुठल्या पोरगीची हेड काढली कोणी पोरांनी की हाय सुरैयाला बोलवा.
हो.
त्यांचं लक्ष बरोबर इथंच आहे समोर.
आणि समोरच्यापेक्षा पाठीमागं कोण उभारलं ना,
तिथनं वाजलं त्यांचं, "ए, सोंड्या सोंड्या इकडे ये तू, इकडे ये." इकडे
आणि आपण मग पावसाळ्यात खो खो खेळायचो. पावसाळ्यात मोदीने मया मोदीने एकदा मारले होते असे डब मारताना हे खणखण वाजवलं.
त्यावेळी कसं सगळ्या
आणि काहीतरी थ्रोबॉल वगैरे असं काहीतरी खेळायचो ना ते.
Volleyball, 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 volleyball.
ए खो कुठला दिलाय, खो कुठला?
इकडे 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 विठ्ठल गावणार नाही.
सापडतो सापडतो, विठ्ठलाच पकडायचं, विठ्ठलाच.
तुम्हाला नंबर देण्यात येईल, तुम्ही इकडे उभा राहा, तुम्ही इकडे उभा राहा.
सर सर कोण जिंकलं, कोण जिंकलं सर? सर कोण जिंकलं?
काय काय
नाही, त्यावेळी मी लहान एकदम शाळेत असं खो खो जिंकलं ना, मला हे सगळ्या मुली शाळेत उचलून न्यायचे ह्या पायरी.
नाही पण सर खूप छान झाला खेळ. तुम्ही किती आउट केली सर?
एकच.
एकच आउट केले. अहो, काय सर तुम्ही पळालाच नाही, आम्हालाच पळायला लावलं तुम्ही.
आता दम लागतो.
अहो, दम लागते काय? आम्ही बघा बरं जान जवान अजून पळतोय बिळतोय 5-5 किलोमीटर, आणि तुम्हाला लगेच काही झालं.
कदम आहे त्यामुळे दम लागतो.
अहो कदम कशाला पाहिजे आपल्याला? दम पाहिजे हो आपल्याला.
हो का? हा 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 मित्रामुळे आहे ना कॅडबरी बघितली की हे.
हा भाई.
आणि ही आमची खास
का का बरं कॅडबरीचं काय विषय?
अहो त्यावेळी आहे ना पैसे नसायचे कॅडबरी खायला, आणि एकमेव पैसे देणार म्हणजे 5 स्टार कॅडबरी बघितली असेल.
तेव्हापासून ती जाहिरात निघाली, कॅडबरी खाऊ खुश जान जाऊ. तेव्हापासून ती जाहिरात निघाली.
होय का?
प्रेमा ये ना.